नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जेष्ठ नागरिक संघाच्या अध्यक्षपदी सुरेश इंग्रोळे, उपाध्यक्षपदी गणपतराव ढोणुक्षे तर सचिवपदी नानासाहेब भोसले यांची निवड. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. जेष्ठ नागरिक संघाने दहावी वार्षिक सर्वसाधारण सभा केंद्रीय प्राथमिक शाळा येथे रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता मान्य श्री आप्पासाहेब देसाई यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सभा अत्यंत खेळीमेळीत होऊन सर्व ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस सालाकरिता नवीन कार्यकारिणी बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी एकशे दहा सभासद, महिला व पुरुष उपस्थित होते. अध्यक्ष सुरेश इंग्रोळे, उपाध्यक्ष गणपतराव ढोणुक्षे, सचिव नानासाहेब भोसले, खजिनदार यशवंत वसवाडे, संचालक आप्पासाहेब देसाई, सदाशिव वाईंगडे, रावसाहेब पाटील, सुरेश पतंगे, लगमाना पट्टणकोडे, अनंत माताडे, भालचंद्र सप्तसागरे, रावसाहेब पाटील, रामचंद्र खांडेकर यांची नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. सल्लागार ज्येष्ठ स जयसिंगराव शंकर चिटणीस उपस्थित होते. माजी अध्यक्ष आप्पासाहेब देसाई यांचा अध्यक्ष सुरेश इंग्रोळे, बाळासाहेब पाटील, सुदर्शन एकांडे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. अहवाल वाचन व सूत्रसंचालन नानासाहेब भोसले, ताळेबंद व अंदाजपत्रक गणपतराव ढोणुक्षे, स्वागत व प्रास्ताविक आप्पासाहेब देसाई यांनी केले. एल बी खोत, सदानंद भोसले व हिरालाल कांबळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आभार प्रदर्शन सुरेश इंग्रोळे यांनी केले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.